नामांकित बिल्डर संजय दामोदरे यांच्याकडून श्रद्धा पॅरामाउंट या नूतन इमारती बांधकामाचा शुभारंभ अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती चिंतामणी नगर, श्रद्धा हाईट्स जवळ, त्रिकोणी बंगलो रोड, हिरावाडी, पंचवटी या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संजय दामोदरे, शीतल दामोदरे, साहिल दामोदरे यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून मान्यवरांच्या उपस्थितीत कुदळ व श्रीफळ वाढून शुभारंभ करण्यात पूर्वी देखील दामोदरे यांच्या वतीने विविध नामांकित अशा सुसज्ज इमारती सर्व सेवानियुक्त फ्लॅट ग्राहकांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे श्रद्धा पॅरामाउंट या नूतन इमारतीत सुसज्ज पार्किंग तसेच सर्व सोयी सुविधा यामध्ये उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये 2 BHK, 3 BHK अशा फ्लॅटचा समावेश आहे. या भूमिपूजनाप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांचा सत्कार दामोदरे यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रकाश शेठ चौधरी, अंबादास खैरे, हरिओम स्टीलचे संचालक प्रकाश पटेल, हेमंत नेरकर, आर्किटेक्ट सतीश गायकवाड, आयरे काका आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी या नवीन प्रोजेक्टला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज आमचे मित्र संजू भाऊ दामोदरे यांच्या श्रद्धा डेव्हलपर्सच्या श्रद्धा पॅरामाऊंटच्या ह्या भूमिपूजन, भव्य अशा वास्तूच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन सोहळा उपस्थित झाला आहे आणि लवकरच ही बिल्डिंग, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे की लवकर ही बिल्डिंग पूर्ण होऊन आणि ही सर्व नागरिकांच्या याच्यासाठी नवीन वास्तू लवकर या परिसरामध्ये सुरू करतील, याच त्यांना शुभेच्छा.
आपण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर श्रद्धा पॅरामाऊंट ह्या बांधकाम मिळकतीचं, रहिवासी बांधकाम मिळकतीचं भूमिपूजनाला हजर असून श्रद्धा कन्स्ट्रक्शनचे ओनर श्री संजय दामोदरे हे मागील 15 वर्षापासून अविरत लोकांची सेवा करत आहेत आणि उच्च दर्जाचे असे घरकुल योजना लोकांना योग्य दरात उपलब्ध करून देत आहेत. आजच्या या क्षणी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दामोदरे व कुटुंबियांनी अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देत लवकरात लवकर आपले स्वप्नातले घर साकार करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन केले.
सिद्धेश्वर नगर इथे नवीन भूमिपूजन सोहळा चालू झालेला आहे. 2 BHK 3 BHKचे फ्लॅट उपलब्ध आहे. भव्य अशी बिल्डिंग नाशिकमध्ये पंचवटी परिसरामध्ये एकमेव ठिकाणामध्ये अशी लाल विटांमध्ये लोकांना आपण याच्यामध्ये सोलरची उपलब्ध करून देतो. लोकांना दोन मजली पार्किंग याच्यामध्ये उपलब्ध करून दिली. 3 BHK 2 BHKचे फ्लॅट असे भव्य लवकरात लवकर ग्राहकांसाठी उपलब्ध आहे अक्षय तृतीयेनिमित्त.
श्रद्धा डेव्हलपरतर्फे अक्षय तृतीयाच्या सर्व ग्राहकांना आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या कार्यक्रमाप्रसंगी सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सर्व मान्यवरांचे स्वागत संजय दामोदरे यांनी केले, तर आभार दीपक पाटील यांनी मानले. यावेळी राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील विविध मान्यवरांसह दामोदरे कुटुंबियांचे हितचिंतक, नातेवाईक तसेच ग्राहक वर्ग उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक।